मतदान करायचं, पण मतदान करणं गरजेचं आहे. नाहीच्या बाजूने मतदान वाढत आहे. नाहीचं टक्केवारी 56कडे आणि होयची टक्केवारी 44कडे सुरू झालेली. तर मुंबई पुणे पहिला आणि मुंबई नागपूर दुसरा, यानंतर हा maharashtra तिसरा एक्सप्रेसवे शक्तिपीठने फार आज सगळ्यांचं लक्ष केंद्रित केलेलं आहे. म्हणून आपण प्रश्नामध्ये लिहिलेलं आहे की शक्तीपीठ किंवा इतर एक्सप्रेसवे मार्गस्थ म्हणजे प्रत्यक्ष वाहतुकीसाठी म्हणजेच पूर्णत्व म्हणजेच पूर्ण होतील का? तर पर्याय दोनच दिलेले आहेत. मतदान आपल्याला सगळ्यांना दर्शकांना करायचं आहे. पहिला ऑप्शन आहे यस, जो आता 44%वरती आहे. दुसरा पर्याय आहे नो, जो 56%वरती आहे. जे दर्शक प्रेक्षक आहेत त्यांना विनंती आहे, आत्ता वर्ध्यावरून एका दर्शकाचा मॅसेज आहे, नोचा अजून मतदान वाढलेलं आहे, नोचं 60% झालेलं आहे आणि यसचं 40% झालेलं आहे. विपिन भोमले, रद्द करा, रद्द करा, शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, नवीन DPR तयार करण्यात यावा वर्धा जिल्ह्यापासून, असं त्यांचं मत आहे. यसला मतदान झालेलं आहे, यस 45%, नो 55%. तर सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, जेवढं लिंक जास्तीत जास्त शेअर करून लाईव्ह यायला. मंगेश भुसे साहेब, जय हिंद, जय maharashtra. वर्धा शक्तीपीठ महामार्ग समर्थन समितीचे अध्यक्ष मंगेश भुसे साहेबांचं आजच्या ह्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. फार आनंद वाटत आहे. जय शक्तीपीठ भाऊ. तर ही लिंक, सदरील लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना लाईव्ह येण्याचं निवेदन करा, विनंती करा. यसच्या बाजूने 45% मतदान आहे आणि नाहीच्या बाजूने 55%. हे फक्त आपण एक काय म्हणतो त्याला मतदान घेत आहोत. जय हिंद सरजी, धन्यवाद सर, आपण हा पोल घेतला. मंगेश भुसे साहेबांचं कमेंट आलेलं आहे. भुसे साहेब, आपल्याला थांबायचं नाही याच्यावरती. लिंक शेअर करा, आणखीन लोकांना जागृत करा. वाटलंच तर आपण पहिलेही आम्ही सुरत चेन्नईच्या वेळेस ह्याच्यावरती गुगल मीटवरती यायचो. प्रचार प्रसार आणि प्रबोधन म्हणजे याच्यासाठी सदोदित काय म्हणतात त्याला कंटिन्युअस एज्युकेशन प्रोग्राम घ्यायचो. आता आपण तो लाईव्हवरती करूयात, काय काळजी करू नका. फक्त लिंक जास्तीत जास्त पाठवा. माझ्या अंदाजाने होईल, म्हणजे लोकांना जेवण वगैरे करून ते लाईव्हमध्ये जॉईन होऊ शकतात. शक्तीपीठ किंवा इतर एक्सप्रेसवे मार्गस्थ पूर्ण होतील का? म्हणजे मुंबई पुणे 1 नंबर, मुंबई नागपूर 2 नंबर. तुम्ही म्हणताल मुंबई नागपूर आता डिसेंबरमध्ये. आत्ता तुम्ही डायरेक्ट लाईव्हमधून हे झाले का? आता तुम्हाला लिंक माझ्या स्टेटसवरती लिंक आहे बघा, किंवा लाईव्हमध्ये तिथं उजव्या बाजूला शेअरचा ऑप्शन असेल ना, मी तिथं सविस्तर टाकलेला आहे. आता शक्तीपीठ किंवा इतर एक्सप्रेसवे मार्गस्थ पूर्ण होतील का? आता आपण मुंबई नागपूर डिसेंबर समजा अपवादाने ह्याच्यात पकडत नाही आहे, तर सध्या वर्तमान अवस्थेत 2 एक्सप्रेसवे पूर्णत्वात जात आहेत. एक त्यातला पूर्ण झालेला आहे आणि दुसरा पूर्णत्वात जात आहे. मला व्हॉट्सअपला पाठवा ना सर. बरं ठीक आहे, आता थोडंसं मी ग्रुपला टाकतो. मंगेश भुसे साहेब, होयच्या बाजूने मतदान वाढत आहे, परत गुणोत्तर 50% झालेलं आहे. मंगेश भुसे लिंक कॉपी करून इथंच पेस्ट करतो, बघतो मी प्रोव्हिजन आहे का. Copy link. अरे यार.